नाशिक शाखेचं जिल्हास्तरीय महामंडळ या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या महामंडळाचे अध्यक्ष, शिक्षकांचे पंचप्राण, चांद्यापासून बांद्यापर्यंत सतत 40 रात्र झटणारा, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून सर्वसामान्य शिक्षकांचा संसार सुखाचा व्हावा यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा हा आमचा राज्यनेता आदरणीय माननीय श्री संभाजीराव तात्या थोरात. त्याचप्रमाणे आजचे आपले प्रमुख अतिथी, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, शिक्षकांचे आधारस्तंभ, या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय नामदार दादासाहेब भुसे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर राज्याचे सन्माननीय पदाधिकारी, जिल्ह्याचे सन्माननीय पदाधिकारी, महाराष्ट्रातून या ठिकाणी उपस्थित झालेले संघ शिलेदार बंधू आणि भगिनी, नंतर महामंडळ घेण्याचा मान प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही पंचवटी नगरी तथा नाशिक जिल्हा आणि या नाशिक जिल्ह्यातील मिनी मँचेस्टर म्हणून ओळखला जाणारा हा मालेगाव तालुका. सुस्वागतम, welcome, नमस्कार. मित्र हो, 100 वर्षाचा इतिहास असलेली ही संघटना, 1914 साली निर्माण झालेली ही संघटना आज तागायत 100 वर्षाहून अधिक नेतृत्व आचार्य दोंदे, आचार्य अत्रे, त्याचप्रमाणे शिक्षक आमदार माननीय शिवाजीराव पाटील आणि त्यानंतर या ठिकाणी माननीय संभाजीराव तात्या थोरात गेल्या 100 वर्षापासून ही संघटना समृद्ध आहे. ते 100 वर्षापासून सतत झटत असणारी एकमेव संघटना ती म्हणजे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ. प्राथमिक शिक्षकांवर महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या सर्व प्राथमिक शिक्षकांवर अतिशय प्रेम करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय दादाभाऊ भुसे साहेब. आम्ही बघतोय, आज या ठिकाणी आम्ही काम करतोय, साहेब सकाळी आंघोळ करून बाहेर आले की आम्ही सामान्य कोपऱ्यातले वाडी वस्तीवरचे ऐकून घेतात आणि तात्काळ त्यावर काहीतरी सोल्युशन, अधिकाऱ्यांना प्रश्न त्या ठिकाणी उकल करतात. मी तर सांगतो, 15 वर्षापासून सतत सकाळ होते ती शिक्षकांच्या प्रश्नावर आणि साहेबांची रात्र होते तीही शिक्षकांच्या प्रश्नावर. पण साहेब कधीही कधीही शिक्षकांच्या प्रश्नाबाबत कधीही थांबले नाही. साहेब, या ठिकाणी आपल्याला स्तुती आवडत नाही, मला मान्य आहे, पण साहेब, शब्दांची पूजा करीत नाही मी माणसासाठी आरती गातो. शब्दांची पूजा करीत नाही मी माणसासाठी आरती गातो. ज्याच्या गावात सूर्य नाही, ज्याच्या गावात सूर्य नाही त्याच्या हातात उजेड देतो, असे एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नामदार दादाभाऊ भुसे साहेब.
साहेब, या ठिकाणी महामंडळ घेण्याचा उद्देश या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. महामंडळ हे आमचे राज्य अधिवेशन होत असतात, महामंडळ होत असतात आणि या महामंडळाच्या माध्यमातून आमच्या सर्वसामान्य शिक्षकांचे प्रश्न वरिष्ठांसमोर मांडले जातात. अशाच पद्धतीने हे महामंडळ घेण्याचा उद्देश सुद्धा हाच आहे. या ठिकाणी मालेगावात सुद्धा काही दिवसापासून, गेल्या 15 वर्षापासून म्हटलं तरी चालेल, थोडेसे आमच्याही संघटनेत थोडेसे गटतट होते आणि त्या गटतटाच्या माध्यमातून अनेक कामं रखडत होती आणि तुम्ही तर सर्व शिक्षकांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत होते, पण जे 15 सुद्धा मालेगावचा सगळा शिक्षक समाज एक झाला पाहिजे या उद्देशाने आम्ही सर्व गट तट विसरून सर्व एकदा आता एकत्र येऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत. आणि म्हणून सर्वात मोठा विषय साहेब, जो तुम्हाला कायम महाराष्ट्रभर सर्वकडे ऐकू येत असेल, तो म्हणजे अशैक्षणिक कामे. साहेब, मी आज एक माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण एक कागद देऊन आणलेला आहे. जो कागद 15 जूनला शाळा उघडली, 15 जूनला शाळा उघडली, त्यानंतर आज 1 सप्टेंबर 2.5 महिने शाळा भरलेली आहे. त्याच्यामध्ये रविवार सुट्ट्या सोडल्या, रविवार आणि सुट्ट्या सोडल्या तर साधारण 50-55 दिवस आम्ही शाळेत गेलोय. त्या 50-55 दिवस शाळेत जात असताना आम्हाला 71 प्रकारची कामं करावी लागलेली आहेत. ती तारखेवाईज, दिनांक वाईज आणि तास वाईज या ठिकाणी आम्ही लिहून आणलेली आहेत. जर हे असंच चालू असलं साहेब, 71 प्रकारची कामं आम्ही एका 55 दिवसात केली, असंच चालू असलं तर या वाडी वस्तीवरच्या छोट्या शाळा बंद पडतील. आज त्या बंद पडायला लागल्या, पालक आमच्याकडून मुलं काढून घेत आहेत, इंग्रजी माध्यमाच्या शाळा टाकतायत. त्याचं कारण एकच की शिक्षक, दोन शिक्षकांमधला एक शिक्षक नेहमी बाहेर असतो, तो मिटिंगा करतो, तो लिंक भरतो, तो सप्ताह साजरे करतो, तो वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो, तालुक्याच्या ठिकाणी मिटिंगा करतो आणि या माध्यमातून त्या पालकाला वाटतं की हा शिक्षक हजरच राहत नाही, एकच शिक्षक काम करतो आणि परिणामी त्यांनी मुलं काढून घेतली आणि आपल्या शाळेतली मुलं घटायला लागली, परिणामी आपली शिक्षक संख्या घटली. माझे हात जोडून एक संघटनेचा पदाधिकारी यांना विनंती असेल साहेब की या ठिकाणी एक छोटासा उपक्रम या ठिकाणी राबवता येईल. एक दिवस माहितीसाठी जिल्ह्या महिन्यातला 31 तारीख किंवा 30 तारीख या दिवशी त्या प्रशासनाला जेवढी माहिती मागायची तेवढी आम्ही देऊ शकतो. एक दिवस माहितीसाठी, एक दिवस माहितीसाठी हा जर आपल्या जिल्ह्यात उपक्रम साजरा झाला, त्या दिवशी जेवढी माहिती अधिकाऱ्यांना मागायची ती आम्ही द्यायला आहोत. मात्र 29 दिवस आम्हाला शिकू द्या, 29 दिवस आमच्या गोरगरिबांच्या पोरांपुढे आम्हाला उभं राहू द्या, ही प्रकर्षाने या ठिकाणी विनंती करतो. दुसरा एक विषय साहेब, आता नुकताच आमच्याकडे पोषण आहार शिजवण्याला 15 पेज द्यायची मान्य आहे, गरिबांची पोरं शिकतात, शासनाचा अतिशय चांगला उपक्रम आहे, आम्ही द्यायला पण तयार आहोत साहेब. पण हे सगळं करत असताना वेळ गुणवत्तेसाठी निपुण भारत घडवण्यासाठी कमी पडतोय, विद्यार्थ्यांसमोर जायला कमी पडतोय. या 15 प्रकारच्या पाककृती शिजवायच्या कशा, द्यायच्या कशा, म्हणून आमची या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून एक छोटीशी विनंती असेल साहेब की या ठिकाणी जसं कॉर्पोरेशनच्या शाळांमध्ये, महानगरपालिकेच्या शाळांमध्ये जसं सेंट्रल किचन ही योजना आहे, तसं जर आमच्या सर्व शाळांवर केंद्र स्तरावर, आता समजा मालेगाव तालुका आहे, मालेगावात 19 जर वितरित झालं तर आमचा तो पोषणाहार शिजवण्याचा आणि ते ग्रॅम ग्रॅम लिहिण्याचा वेळ पण वाया जाऊ शकतो. त्यामुळे सेंट्रल किचन ही एक योजना आपल्याकडून राबवण्यात यावी अशी या ठिकाणी विनंती करतो. तसे आमचे खूप प्रश्न आहेत साहेब, पण आपल्यासमोर सगळे, कारण तालुका जिल्हा स्तरावरचे प्रश्न तर तुम्ही येऊ दिवशी सोडलेत. मुख्याध्यापक पदोन्नती न होणारी गोष्ट तुमच्या फोनने सुटली, केंद्र प्रमुख पदोन्नती न होणारी गोष्ट तुमच्या फोनने सुटली. त्यानंतर निवड श्रेणीसारखा, म्हणजे आम्हाला 20 वर्षापासून लाभ मिळत नव्हता निवड श्रेणीचा, तो एका फोनने अधिकारी कामाला लागले आणि या ठिकाणी 20 वर्षाचा इतिहास या नाशिक जिल्ह्याने मोडला आणि 2400 लोकांना निवड श्रेणीचा लाभ झाला. हे फक्त आणि फक्त आपल्या अधिकाऱ्यांच्या संपर्कामुळे. म्हणून या ठिकाणी छोटे मोठे प्रश्न तर आम्ही सोडूच, तो विषय नाही, पण जे महत्वाचे सेंट्रल किचन एक दिवस शिकू द्या असे जे काही छोटे मोठे विषय आहेत जे राज्यस्तरावरचे आहेत ते आपण या ठिकाणी सोडवावेत. आमची जुनी पेन्शन हक्क योजना असेल त्यासाठी सरकार काम करतंय, आम्हाला दिसतंय. त्याचप्रमाणे वस्ती शाळा शिक्षकांची जुनी सेवा धरण्यात यावी हा एक महत्वाचा विषय आहे. आणि सध्या मालेगाव आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मुख्यालय राहण्याबाबत सक्ती केली जाते साहेब. मुख्यालय आम्ही अतिशय आमच्यामध्ये 1-2% लोक मी मान्य करतो काम चुकार असतील, कमी काम करत असतील, पण 98% लोक तुमच्या आदर्शाने, तुमच्या आदेशाने आणि प्रशासनाच्या आदेशाने चांगलं काम करतायत. मात्र मुख्यालय राहण्याबाबत सक्ती केली जाते. काही ठिकाणी वाड्या वस्त्यांवर राहण्याची सोय नक्कीच नाही. शिक्षक त्याच्या पद्धतीने वेळेच्या आत 15 मिनिटं 20 मिनिटं जर जात असेल, त्या ठिकाणी जर तो पोहोचत असेल तर मुख्यालय राहण्याबाबत आग्रह केला जातो. काहीतरी RTI कार्यकर्ते ते आम्हाला तशा पद्धतीने वेठीस धरतायत. आमची विनंती आहे या ठिकाणी सर्वांच्या वतीने असेल की मुख्यालय राहण्याबाबत सुद्धा आपण या ठिकाणी निर्णय घ्यावा. एक छोटासा विषय असा होता की आपण मागच्या 5-10 वर्षापासून शाळेंना एक मोठ्या प्रकारे फंड दिला, शाळा भौतिक सुविधा संपन्न झाल्या, चांगल्या प्रकारे झाला. पण एक कल्पना सुचली साहेब, जर ती अंमलात आली तर खूप चांगलं राहील की शाळांना जो फंड मिळाला जातो तो राज्य शासनाकडून मिळतोच, पण आम्ही आता सध्या तुमच्या कृपेने आर्थिक संपन्न झालो आणि आम्ही 1-1, 1.5-1.5 लाख रुपये टॅक्स भरतो. त्याच्या माध्यमातून जर त्या शाळेला आम्ही जर देणगी दिली भौतिक सुविधांसाठी, टीव्ही असेल, फर्निचर असेल, शाळा बांधकाम असेल किंवा दानशूर काही व्यक्ती गावातले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही देणगी देतो, लाखाने देणगी देतो, शाळा सुधारतील, इंग्लिश मीडियम सारख्या शाळा होतील. पण त्या ठिकाणी जर त्या इन्कम टॅक्स मधून त्या रकमेला जर कर सवलत मिळत असेल, टॅक्स सूट होत असेल तर आम्हीच लाखाने मदत करायला तयार आहोत. त्या माध्यमातून हा जर आवाज आपण उठवला की जर जर आपण इन्कम टॅक्स मधून सूट केली तर नक्कीच चांगल्या प्रकारे या ठिकाणी भौतिक सुविधा प्राप्त होऊ शकतात, असा एक विषय आहे. कंपनी क्षेत्रात CSR fund दिला जातो. कंपनी क्षेत्रातल्या शाळा फक्त सुजलाम सुफलाम होत आहेत, ते आमच्याहीपर्यंत ते CSR fund यावा यासाठी आपण कंपनीना आग्रह धरावा. अशा प्रकारचे अनेक विषय आहेत साहेब. या ठिकाणी एवढंच सांगतो, नक्कीच आपल्या माध्यमातून या विषयांना वाचा फुटेल. आतापर्यंत सगळे विषय फक्त आणि फक्त तुमच्या माध्यमातून, तुमच्या सहकार्याने, तुमच्या मार्गदर्शनाने सुटलेले आहेत. शिक्षक तुमच्यासाठी जीव की प्राण आहे. आणि या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो, महाराष्ट्रातला नाशिक जिल्ह्यातला सर्व शिक्षक मित्र, या ठिकाणी आवर्जून एक सांगू इच्छितो, असा कुठला लोकप्रतिनिधी कुठला असेल की सकाळी उठल्यावर त्या ठिकाणी शिक्षकांची भेट घेत असेल, असो अशा प्रकारे या ठिकाणी एक दुसरा गणवेश शाळांकडून शासनाने शिवून द्यावा. हो साहेब, 110 रुपयामध्ये टेलर का इथं तयार नाहीये, असे काही 2-3 विषय आहेत. त्या ठिकाणी तो दुसरा गणवेशी शाळा स्तरावर न शिवता वरून जर शिवून भेटला, कारण 110 मध्ये कोणताही टेलर तयार होत नाही, असे काही छोटे मोठे विषय आहेत. असो, या ठिकाणी साहेबांकडे आपण हे सगळे विषय मांडले आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या व्यासपीठावर आमचे आदरणीय तात्या साहेब आज 72 वर्षाचे आहेत. 72 वर्षाचे असताना सुद्धा महाराष्ट्रात गडचिरोलीपासून तर नंदुरबारपर्यंत आजही सर्व जिल्ह्यांमध्ये शिक्षकांच्या कामासाठी फिरत असतात, अहोरात्र फिरत असतात. या सर्व शिक्षकांचे आशीर्वाद त्यांच्या सदैव पाठीशी आहेत, म्हणून अजूनही ते 50 वर्ष फिरतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण या ठिकाणी आलात, आमचे विषय ऐकून घेतले त्याबद्दल मनापासून या ठिकाणी आभारी मानतो आणि मी माझं मनोगत संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.